सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738. भिलवडीत भटक्या कुत्र्यांचा हैदोस, अपघातात पती पत्नी जखमी. भिलवडी परिसरात भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव आणि हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कुत्र्यांमुळे झालेल्या एका भीषण अपघातात पती पत्नी जखमी झाले असून शालेय विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकही धास्तावले आहेत. भिलवडी परिसरात भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना लक्ष्य करण्याच्या घटना वाढल्या आहेत. माळवाडी येथील रामचंद्र श्रीरंग हत्तेकर आणि त्यांच्या पत्नी रुपाली रामचंद्र हत्तेकर हे मोटरसायकलवरून जात असताना एका भटक्या कुत्र्याने अचानक त्यांच्यावर चावा घेण्याचा प्रयत्न केला. यामुळे झालेल्या अपघातात हे दोघेही जखमी झाले असून मोटरसायकलचंही मोठं नुकसान झालं आहे. स्थानिक रहिवाशी सनी यादव यांच्या माहितीनुसार भिलवडी परिसरातील शाळा कॉलेजजवळ सकाळी विद्यार्थ्यांचा कुत्रे पाठलाग करण्याच्या घटना वाढल्या आहेत. एका 7 वर्षाच्या मुलीला कुत्र्याने घाबरवल्यामुळे ती शाळेतूनच परत आल्याची घटनाही नुकतीच घडली आहे. भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या केवळ अपघातांनाच नाही तर रेबीजसारख्या जीवघेण्या आजाराचा धोकाही वाढत आहे.
माळवाडी भिलवडी रस्त्याला अंबाबाईच्या वाडीकडे जाणाऱ्या बरोबर तिथं आडवाड्यामध्ये कुत्र्यांचा जवळ 30-35 कुत्र्यांचा घोळका असतो. लहान मुले शाळेत येतात जातात, वयोवृद्ध लोक येतात जातात, ज्यांना पळता येत नाही किंवा कुठे हालचाल करता येत नाही, अशा लोकांना ह्या कुत्र्यापासून धोका आहे. त्या कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा. रात्रीचा एखादा माणूस जरी गेला आणि कुत्र्यांनी त्यांच्यावर झडप घातली तर तो पूर्ण मरण्याच्या स्थितीमध्ये होऊ शकतो.
दरम्यान आरोग्य विभागाने नागरिकांना कुत्र्याने चावल्यास घाबरून न जाता जखम साबण पाण्याने धुवून त्वरित अँटी रेबीज लस घेण्याचे आणि लहान मुलांना एकटे बाहेर न सोडण्याचे आवाहन केलं आहे.
मी डॉक्टर मनोहर कांबळे, प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी. प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडीच्या कार्यक्षेत्राअंतर्गत गेल्या काही दिवसामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढल्याचे दिसून येत आहे. अनेक शालेय विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिकावर मोकाट कुत्र्याचा हल्ला केल्याचे दिसून आलेले आहे. जर मोकाट कुत्र्याने हल्ला केला तर त्याला घाबरून न जाता, घरगुती उपचार न करता प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधणे गरजेचे आहे.